संजय राऊत यांची मुख्यमंत्र्यांवर टीका करताना जीभ घसरली ते म्हणाले आम्ही लढत आहोत तुमच्यासारखे पळपुटे नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांची जीभ घसरली अमित शहा यांच्याबरोबर खोलीत चर्चा झाली नाही असा मोठा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला होता याला प्रत्युत्तर देताना संजय राऊतांची ना, जीभ घसरली आम्हाला तडजोड करायची असती तर आम्ही केव्हाच केली असती आम्ही लढत आहोत तुमच्यासारखे पळपुटे नाही आम्ही पळून जाणारे नाही आम्ही डरपोक नाही असं संजय राऊत म्हणाले बाळासाहेबांची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाही काय तर म्हणे मोदींना पंतप्रधान करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये भाजपच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये काही लाचारी बाळासाहेब असते तर यांचा कडेलोट केला असता असंही राऊत म्हणाले अमित शहा मातोश्रीमध्ये कशाला आले होते असा प्रश्न एकनाथ शिंदेंनी स्वतःला विचारावा त्यावेळेस ते मातोश्रीवर होते का मी होतो बंद दारा आड चर्चा झाली तेव्हा मी होतो एकनाथ शिंदे नव्हते असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना दिलं आहे अमित शहा यांच्याबरोबर बंद खोलीत चर्चा झाली नाही असा मोठा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला होता त्याला संजय राऊतांनी आपल्या शैलीत उत्तर दिले अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले नाही हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी स्वतःला विचारावा त्यावेळेस ते मातोश्रीवर होते कामी होतो असंही संजय राऊत म्हणाले आहेत पदावरती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन्स दिलेलं ला नाही या महाराष्ट्र आपण पाहिलं असेल काल ते महाराष्ट्र बोललो उठून चालले होते अधिवेशनातून त्याचे व्हिडिओ आले महाशय असं म्हणतायत काय म्हणतायत विचारता का आहे आपल्याला त्यांचं असं म्हणणं आता पाहिलं की अमित शहा अनेक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दारावर चर्चा झाली नाही किती खोटं बोलतो हा बघ मिस्टर अमित शहा मातुश्री आले होते कशाला अमित शहा मातुश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारला आणि बंद तारावर चर्चा करत असताना आपण मातोश्रीवर होता का मी म्हणतो नव्हते मी होतो तिकडे उपकृत त्यांना तेव्हा काय स्थान होत हे कोण होते हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी अमित शाह उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली दुसऱ्या बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेले होते की नाही ते इतर भाजपचे नेते होते हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि मोकर झाला त्यांच्या डोक्यात परिणाम झालेले सगळ्यांच्या आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेटावस्त दोन हजार चौदा ला युती तुटल्यावर युती भाजपची तो त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली आपण जिंकू शकत नाही तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातृश्रिती मग मा कशा करता आले पायऱ्या चढून याच उत्तर या महाशयाने द्यावं एक नंबर हे मोदी आणि शान राहून राहून यांना खोटं बोलण्याचं व्यसन झाडलं गांजा मारतात आणि बोलतात आम्हाला माहिती आहे ना आम्ही उपस्थित होतो की तिकडे आतमध्ये गेले मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी हा ते बोलले आहेत ना रेकॉर्डवर ते आहे ना ह्यांना यांच्या आता कानामध्ये एका बोळे बसले आहेत कानाला बुच बसलाय ऐकलं नाही करून द्या महाराष्ट्राला नक्की कोण तडजोड नक्की कोण तडजोड करत होतो आणि कोण आम्हाला तडजोड करायची अशी तर आम्ही केव्हाच केली आम्ही लढतो आहोत आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे आम्ही पळफुटे नाही आहोत आम्ही डरपोक नाही आहोत बरं बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये काही लाचारी बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडेलोट केला असतो बाळासाहेबांचा ज्यापासून वारसा चालू जोर लागतो जोर लागतो त्यांचा काय आहे हा यांचा कशात जोर आहे यांचा कमरेत जोर आहे वागतात सारखे दिल्लीत जाऊन त्यांचा फक्त कमरेत जोर आहे बरं का दिल्लीत जाऊन सारखे वागतायत ना कळे आता जोर कोणाचा निवडणुका घ्या हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या मग जोर कोणाच्या काढू अबोले कि आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई